हे बघा, ह्याचे पण साल निघलेत असे भांडी घासून. ह्याचे पण असेच झालेत. हे कशामुळे झालेत तर मी भांडे घासत असताना मला असं लगेच पटकन जाणवलं. बहुतेक निरमा साबण इन्फेक्शन होत असेल असं मला वाटत आहे. Welcome back to my channel मैत्रिणींनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तुमच्यासोबत असे होते का? तुम्ही मला कमेंट करून सांगा की या पाचही बोटांना असेच झालेले आहे. त्यामुळे कपडे आणि भांडी घासताना मला खूप त्रास होतो किंवा जेवण करताना खूप त्रास होतो. इन्फेक्शन होतं निरमा साबणाचं मला वाटतं. 12ही महिने असेच हात असतात. कोणते कोणते आजार आहेत काय माहिती मला, का ब्लडमध्येच प्रॉब्लेम आहे काही माहीत नाही. तो आजार मिटूस तर हा दुसरा आजार. उन्हाळ्याचे स्वयंपाक करताना ना भाकरी टाकली ना तव्यावर, थांब गं ते वाजू नको की, भाकरी टाकली ना तव्यावर की खूप त्रास होतो. चटकन ह्याला पोळतेत ना इथं, सगळ्याच बोटांना झाले असंच. असंच असतेच 12 महिने, 12 महिने. त्यामुळे पिऊचे पप्पा खवळतात मला दवाखान्याला सारखे सारखे पैसे घालवती, कशाचेही प्रॉब्लेम असतात, आजाराची ट्रेनच आहे म्हणतात अंगात. हात काढ ना तू. बघा तुम्हाला भांडी स्वच्छ करताना असं होतं आहे का त्रास, तुम्ही कमेंट करून सांगू शकता. हा छोटासा ब्लॉग आहे.
तू दिसते मम्मी.
हात आहेत ना माझे फक्त. असे हातावर परिणाम होतात निरमा साबणचे. तुम्हाला होत आहे का नाही कमेंट करून सांगा आणि लाईक शेअर कमेंट जरूर करा, सबस्क्राईब जरूर करा. पटकन पटापट सबस्क्राईब करा, आता जवळ आलेत आता. ठीक आहे फ्रेंड, असं सपोर्ट करत राहा, प्रेम करत राहा. Thank you. फक्त हा छोटासा व्हिडिओ मला शेअर करायचा होता की माझे हात भांडी घासताना, धुणं कपडे धुताना, फरशी पुसताना साबण निरमाचा संपर्क आला की असं होतं, सगळे फुटतेत हात. तर गुढीपाडव्याच्या तुम्हाला हार्दिक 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 शुभेच्छा मनापासून. बघा असे होतात का हात, याचे तर सगळंच गेलंय. याच्यात आता ब्लडिंगच होणार आहे वाटतं याच्यातून. हे पण झालंय तसंच, हे सगळं अर्ध अर्ध निघलंय, हे सगळं निघलंय अर्ध, हे निघलंय सगळं. पण हे बघा, हे बी तसंच व्हायला लागले इथं सुद्धा. असं होतं का तुमच्याबरोबर मैत्रिणींनो? चला पटापट शेअर करा व्हिडिओ आणि सबस्क्राईब जरूर करा माझ्या चॅनेलला. तुमचा असाच सपोर्ट राहू द्या, प्रेम राहू द्या. Thank you.